होतं की जनता जातीयवादी नाही, पुढारी जातीयवादी आहेत असं म्हटल्यानंतर स्वार्थासाठी जात निर्माण करतात नेते. पर परंतु त्यावर अ, नारायण राणे यांनी म्हटलं की या संदर्भातले पुरावे जे आहेत ते गडकरींकडूनच, लिस्ट गडकरींकडून घ्या, कोण जातीयवादी बोलतात.
बघा, असं आहे की अं, गडकरी साहेबांनी म्हटलं असणार आणि गडकरी साहेब तर, अं, म्हणजे गडकरी साहेबांबद्दल सगळ्यांना कल्पना आहे की त्यांच्या कोणत्याही गोष्टात गोष्टी ते पोटात ठेवत नाही किंवा लपवून ठेवत नाही, जे मनात आहे ते त्यांच्या ओठात आहे. आणि निश्चितच या प्रकारचं वक्तव्य केलं असणार तर त्यांना काही अनुभव आले असतील, काही नेत्यांबद्दल अनुभव आले असतील आणि ते ते बोलले असणार. आणि आता मला असं कोण जातीवादी आहे, आम्ही जातीवादी नाही आहे, आम्ही देशवादी आहे, भारतवादी आहे. पण मला असं वाटतं काही नेते असतील तर त्या संदर्भात ते त्या रेफरन्समध्ये बोलले असतील.
विधान भवनात आपण- विधानसभे विधान परिषदेमध्ये आपण विषय मांडलेला आहे. सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात अ, कुठेतरी अधिकारी लोक हे करतात आणि त्याचा परिणाम जो आहे तो राज्य सरकारच्या कामकाजावर होतो. काय सांगता?
बघा, आपण जर अनेक वर्षापासून बघताय की सोशल मीडियावर अनेक अधिकारी कर्मचारी अं, विविध पोस्ट टाकतात, विविध एक्सवर पोस्ट लिहितात, रील्स बनवतात आणि त्यामध्ये मोठ्या प्रमाणात ते अं, सरकारी कार्यालयाचं असणार, गाड्यांचं असणार, युनिफॉर्म असणार, याच्यावर ते रील्स तयार करत असतात आणि या माध्यमातून स्वतःला एक ग्लोरीफाय करण्याचं काम अं, हे सगळे सरकारी अधिकारी करत असतात. आणि कुठेतरी या सगळ्या याच्यात आणि कुठेतरी सरकारला बदनामी या माध्यमातून होत असते आणि कुठेतरी एक या सगळ्या अधिकाऱ्यांच्या माध्यमातून एक भास सुद्धा निर्माण होतो की अं, या त्यांच्या ज्या भागातले ते इन्स्पेक्टर असणार किंवा पी एस आय असणार किंवा अं, जिल्हाधिकारी असणार किंवा एस पी असणार, ते हे सगळे की आम्हीच सर्वस्व आहे. अं, कुठेही हे कोणाचीही तमाना बाळगता किंवा कोणत्याही किंवा राजकीय कोणत्याही लोक म्हणजे जनप्रतिनिधी असणार किंवा कोणी इतर असणार, या सगळ्यांची तमाना बाळगता हे या प्रकारचं सोशल मीडियावरचं वावर हे थांबलं पाहिजे. आणि म्हणून मग एक कायदा या संदर्भातला आला पाहिजे, स्पेसिफिक रूल्स आले पाहिजे की कोणत्या अधिकाऱ्याने किती सोशल मीडियाचा वापर केला पाहिजे, किती तो रील्सचं किती काय प्रकारे त्यांनी हे केलं पाहिजे की नाही केलं पाहिजे. या सगळ्या गोष्टींच्या संदर्भात एक कायदा बनवण्याच्या संदर्भात मी अं, लक्षवेधीच्या माध्यमातून सूचना लावली होती आणि त्यात माननीय फडणवीस साहेबांनी अं, सकारात्मक उत्तर दिलं आणि तीन महिन्याच्या आत या संदर्भातला एक नवीन कायदा आणि धोरण निश्चित होणार असं त्यांनी सांगितलं.
अं, प्रशांत कोरटकर भाऊ पळून गेलेला आहे अशा पद्धतीची चर्चा आहे. कधी चंद्रपुरात लपला असं सांगितलं जाते. विरोधक आरोप करत आहे की असं कसं गृह खातं काम करते की अजूनही त्याला अटक होत नाही.
नाही, निश्चितच प्रशांत कोरटकरांना आधी न्यायालयाचं संरक्षण होतं आणि त्यानंतर आम्ही फार अ, त्याचा माननीय मुख्यमंत्र्यांनी फार त्याचा पाठपुरावा करून ते न्यायालयाचं संरक्षण त्याचं काढून टाकून त्याची बेल अ, रद्द करून घेतली आणि आता निश्चितच त्याला लवकरात लवकर त्याला अटक करण्यात येणार. तो कुठेही लपला असणार, कुठेही अ, अं, कुणाच्या आश्रयात असणार तिथनं त्याला पकडून लवकरात लवकर त्याला बेड्या घालणार आहे.
कुठेतरी संशय व्यक्त केला जात आहे की पोलीस विभागातलेच काही लोक जे मित्र म्हणून अनेक फोटो त्यांच्यासोबत आहेत, ते मदत करत आहेत असा आरोप.
बघा, असं आहे की हे सगळे बुनबुडाचे आरोप आहे. कोणताही पोलीस अधिकारी अ, अ, सरकारच्या विरोधात जाऊन किंवा एखाद्या आरोपीला असं मदत करणार असं होऊ शकत नाही. आणि हे फडणवीस साहेबांचं राज्य आहे, इथे या प्रकारचं कोणत्याही चुकीला माफी नाही. आणि शंभर टक्के आपल्याला सांगतो आणि दाव्याने सांगतो की पुढच्या दोन चार दिवसात प्रशांत कोरटकरच्या हातात बेड्या राहतील.
अ, भाऊ, संजय राऊतांनी राज्य सरकारवर टीका केली की हिंसाचार नागपुरातच का घडला, अशा प्रकारचे अनेक प्रश्न विचारले जात आहेत. हे सरकार मनोरुग्ण दिसत आहे असं.
मला असं वाटतं की सकाळी नऊ वाजल्यापासून जे भोंगा चालू करतात तर तेच मनोरुग्ण आहेत, कारण रोज काहीतरी नवीन विषय अ, पुढे घालतात, रोज काहीतरी अ, या प्रकारचं काहीतरी बेताल वक्तव्य करून अ, दिवसभर टीव्हीवर राहण्याचा मला असं वाटतं त्यां- त्यांना एक मानसिक रोग झालेला आहे आणि या प्रकारचं ते वक्तव्य करत असतात.
जे प्रदेशाध्यक्ष आहेत सपकाळ, ते अ, स्वतःला पक्षामध्ये अ, मोठं पद मिळा आले मिळालेलं आहे त्यांना, तर आता स्वतःची स्थिती मजबूत करण्यासाठी बेछूट आरोप करत आहेत. आधी त्यांनी औरंगजेबाशी तुलना केली, नंतर तुगलकशी तुलना केली, मग एकनाथ शिंदेवर आरोप केला की ते माझ्यावरती अ, हमला करतायत. काय?
नाही, बघा, असं आहे की हर्षवर्धन सपकाळजी हे काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष झाल्यापासून एक अ, त्यांना कुठेतरी कुठे मागच्या महिन्याभरात काँग्रेसच्या कोणत्याही नेत्याकडनं, कोणत्या आमदाराकडनं किंवा कोणत्याही पदाधिकाऱ्यांकडनं कोणतंही सहकार्य दिलं जात नाहीये, त्यांना कोणी विचारत नाहीये. आणि मग अ, वरच्या हायकमांडच्या आशीर्वादाने इथे येऊन यांच्या अ, अंगावर येऊन बसलेले सपकाळ आता काहीतरी बैतल्य असं काहीतरी वक्तव्य करून स्वतःला कुठेतरी लाईमलाईटमध्ये आणण्याचा प्रयत्न करतात आहे. फडणवीस साहेबांवरती मागे त्यांनी आरोप केला, मग त्यानंतर ते घुम घुमजाव झाले, त्यानंतर त्यांनी एकनाथ शिंदेवर आरोप केले, आता परत अ, फडणवीस साहेबांवर आरोप केले. आणि निश्चितच काहीतरी स्टेटमेंट देऊन मीडियामध्ये राहून स्वतःचं जे काँग्रेसने तसंही त्यांची पद गमावलेली आहे, जनतेमध्ये पद त्यांची गेलेली आहे, अ, संपूर्ण महाराष्ट्रात अ, पंधरा किंवा सोळा आमदार त्यांचे निवडून आलेले आहे, तेही किती दिवस टिकतील याचा काही भरोसा नाही. आणि म्हणून कुठेतरी स्वतःचं काहीतरी ग्राउंडवरती अस्तित्व दाखवण्याचा एक केविलवाणा प्रयत्न हर्षवर्धन सपकाळजी करत आहे.
कुठेतरी तुम्हाला असा आरोप करत आहे का अ, काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष दुसरे संजय राऊत बनण्याचा प्रयत्न करतात असा आरोप?
संजय राऊत इतके मानसिक वाटत नाही ते मला, पण मला असं वाटतं प्रयत्न स्वतःचा कुठेतरी अ, खोळलेलं अस्तित्व अ, अबाधित आहे हे दाखवण्याचा ते प्रयत्न करतात.
आरोप करत आहेत. आधी त्यांनी औरंगजेब.
औरंगजेबाशी तुलना केली, नंतर तुगलकशी तुलना केली, मग एकनाथ शिंदेवर आरोप केला की ते माझ्यावरती हमला करतायत. काय?
नाही बघा, असं आहे की हर्षवर्धन सपकाळजी हे काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष झाल्यापासून एक त्यांना कुठेतरी कुठे मागच्या महिन्याभरात काँग्रेसच्या कोणत्याही नेत्याकडनं, कोणत्या आमदाराकडनं किंवा कोणत्या पदाधिकाऱ्यांकडनं कोणतंही सहकार्य दिलं जात नाहीये, त्यांना कोणी विचारत नाहीये. आणि मग वरच्या हायकमांडच्या आशीर्वादाने इथे येऊन यांच्या अंगावर येऊन बसलेले सपकाळ आता काहीतरी बैतल्य असं काहीतरी वक्तव्य करून स्वतःला कुठेतरी लाईमलाईटमध्ये आणण्याचा प्रयत्न करतात आहे. फडणवीस साहेबांवरती मागे त्यांनी आरोप केला, मग त्यानंतर ते घुम घुमजाव झाले, त्यानंतर त्यांनी एकनाथ शिंदेवर आरोप केले, आता परत फडणवीस साहेबांवर आरोप केले. आणि निश्चितच काहीतरी स्टेटमेंट देऊन मीडियामध्ये राहून स्वतःच जे काँग्रेसने तसंही त्यांचे पद गमावलेली आहे, जनतेमध्ये पद त्यांची गेलेली आहे, संपूर्ण महाराष्ट्रात पंधरा किंवा सोळा आमदार त्यांचे निवडून आलेले आहे, तेही किती दिवस टिकतील याचा काही भरोसा नाही. आणि म्हणून कुठेतरी स्वतःचं काहीतरी ग्राउंडवरती अस्तित्व दाखवण्याचा एक केविलवाणा प्रयत्न हर्षवर्धन सपकाळजी करत आहे.
पुढे तर तुम्हाला असा आरोप करत आहे का अ, काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष दुसरे संजय राऊत बनण्याचा प्रयत्न करतात असा आरोप?
संजय राऊत इतके मानसिक वाटत नाही ते मला, पण मला असं वाटतं प्रयत्न स्वतःचा कुठेतरी खोवलेलं अस्तित्व अबाधित आहे हे दाखवण्याचा ते प्रयत्न करतात.
भाऊ, अजितदादांनी म्हटलं आहे की मी खरं सांगितलं असतं तर आमचं सरकार आलं नसतं. लाडकी बहिणी योजनेसंदर्भात अजित पवारांनी याची स्पष्ट.
मला नाही वाटत अजितदादा या प्रकारचं काही बोलू शकतील. मी तुम्हाला सांगतो शंभर टक्के आता आर्थिक परिस्थिती राज्य शासनाची थोडी कमजोर असल्यामुळे अनेक थोडंसं मला वाटतं एखाद वर्ष थोडं आर्थिक शिस्त लावण्याचं जे अजितदादा प्रयत्न करतात त्या माध्यमातूनच यावेळेस लाडकी बहिणींना एकवीसशे रुपये देण्यात आले नाही. पण मी तुम्हाला आपल्याला शंभर टक्के सांगतो की छत्तीस हजार कोटी रुपये या अर्थसंकल्पात या सगळ्या लाडक्या बहिणींसाठी दिलेले आहेत. या सगळ्या लाडक्या बहिणींच्या विरोधात म्हणजे की ही योजनेच्या विरोधात अनेक विरोधक सांगत होते की ही योजना बंद होणार, सरकार आल्यावर आम्ही निवडून आल्यावर ही योजना बंद होणार आधी ते म्हणत होते. मग अर्थसंकल्पाच्या दिवसात ते सांगत होते की आम्ही म्हणजे आज भारत म्हणजे महायुतीचं सरकार हे अर्थसंकल्पात ही योजना बंद करणार, पण छत्तीस हजार कोटी रुपये देऊन अजितदादांनी हे दाखवून दिलंय की ही योजना सुरू राहणार आहे आणि अनेक वर्ष पुढेही सुरू राहणार आहे. आणि मी तुम्हाला दाव्याने सांगतो एकवीसशे नाही तीन हजार रुपये देऊ, पण काही दिवस थांबा लागणार. आमच्या लाडक्या बहिणींचा आम्हाला आमच्यावर विश्वास आहे, त्यांनी मोठ्या मताधिक्याने आम्हाला निवडून दिलं, पण त्यांची परतफेड आम्ही करणार आहे. पंधराशे रुपये महिना सुरू ठेवणार आहे आणि पुढे जशी जशी राज्याची आर्थिक स्थिती सुधारणार तसं तसं एकवीसशे रुपये देऊ आणि आणखी सुधारले तर तीन हजार रुपये देऊ.